shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही तिथी मासिक शिवरात्रीपेक्षा थोडी वेगळी असते. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येच्या एक दिवस अगोदर शिवरात्री येत असते, परंतु माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री म्हणतात. कारण ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की प्रत्येक महिन्याच्या अमावस्येच्या रात्री चंद्र हा पूर्णपणे कमजोर होतो आणि अशा परिस्थितीत अमावस्येच्या अशुभ प्रभावापासून महिन्याचे रक्षण करण्यासाठी चतुर्दशी तिथीच्या एक रात्री आधी शिवरात्री साजरी करून भगवान शिवांची पूजा केली जाते. परंतु दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री असे म्हणतात. ही भगवान शिवशंकरांची महान रात्र मानली जाते आणि ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचे उपवास आणि पूजा केल्याने ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि सर्व भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये महाशिवरात्रीची संपूर्ण रात्र जागरण करून महादेवाची पूजा करण्याचे सांगितले आहे. महाशिवरात्रीचे व्रत हे गंगेच्या प्रत्येक थेंबा इतके पवित्र मानले जाते. जर आपण या दिवशी व्रत केले तर वर्षभरात येणाऱ्या सर्व सोमवारचं, प्रदोष काळाचं आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. इतकं महत्त्व या महाशिवरात्रीच्या व्रताला दिले जाते. महाशिवरात्रीची रात्र ही शिव आणि माता पार्वतीच्या लग्नाची रात्र मानली जाते. या दिवशी शिवाने वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनाकडे पाऊल ठेवले होते. ही रात्र शिव आणि पार्वती मातेसाठी खूप खास होती असे देखील म्हटले जाते. आणि म्हणून जो भक्त या दिवशी रात्री जागरण करून शिव आणि त्यांची शक्ती माता पार्वतीची पूजा आराधना करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि म्हणूनच महाशिवरात्रीची रात्र कधीही झोपू नये असं म्हणतात. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शिवशंकर सर्वप्रथम लिंग स्वरूपात प्रकट झाले होते. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती हे आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती शिवतत्व जे आहे तर ते एक हजार पटीने कार्यरत असते आणि त्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार महाशिवरात्रीला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू.
लक्ष्मी धावत घराकडे येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरातील वास्तुदोष दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी महाशिवरात्रीला करायचा आहे. दुपारी बारा वाजण्याच्या आत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तसेच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन काही प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहेत. हे उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री करायचे आहेत, कारण महाशिवरात्रीची रात्र ही खूप महान आणि पवित्र रात्र मानली जाते आणि म्हणून या दिवशी काही रात्री आपण उपाय जर केले तर ते सुद्धा खूप प्रभावी ठरत असतात. तर पहा, उद्या महाशिवरात्रीला ज्या घरामध्ये हा एक प्रभावी उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. तसेच भगवान महादेवांचा कृपा आशीर्वाद त्या कुटुंबावर सदैव राहील. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की महाशिवरात्रीचा हा जो पवित्र दिवस आहे तर हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान शिवांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे महाशिवरात्रीला. जर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्या जर केला तर स्वतः तुम्ही बदल बघू शकतात. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, समस्या, संकट सुरू होते किंवा घरामध्ये काही किरकिर चालू असेल, भांडणं चालू असेल किंवा काही पैशांच्या अडचणी तुमच्या घरामध्ये सुरू होत्या तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या नक्कीच जाणवतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबावंसं वाटत नाही. आपल्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे किंवा काही नकारात्मक ऊर्जा आहे असं आपल्याला सतत जाणवत असतं किंवा घरामध्ये काहीतरी अशा विपरीत घटना ज्या आहेत तर त्यासुद्धा घडत असतात आणि म्हणून यासारख्या समस्यासुद्धा जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर उद्या महाशिवरात्रीला तुम्ही हा उपाय घरामध्ये नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर सर्व समस्या ज्या आहेत तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील. आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जी काही वाईट शक्ती, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा शंभर टक्के या उपायाने दूर होईल.
तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल, तर या काही आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्यातसुद्धा कुठेतरी कमी होताना तुम्हाला नक्कीच जाणवतील. हा उपाय इतका प्रभावी मानला जातो की हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नशिबाची, भाग्याची साथ मिळेल. साक्षात माता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल. देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहील. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतील. जी काही तुमची अडलेली कामे होती तर ती सुद्धा पूर्ण होतील. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि महाशिवरात्रीचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडासा भस्म टाकायचा आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर आपण देवघरामध्ये जी अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती असते तर ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला सर्वप्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, पाणी टाका, त्याची पेस्ट बनवा आणि उंबरठ्यावर तुम्हाला ती पेस्ट जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. उंबरठा हळदीने तुम्हाला सारवून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गोमूत्र असेल किंवा गुलाबजल असेल तर हे तुम्ही त्या हळदीची पेस्ट बनवताना त्यामध्ये थोडंसं टाकू शकता. नसेल तर तुम्ही फक्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल.
उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक दिवा घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, दुहेरी कापसाची वात लावायची आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तांदळाचं पीठ तुमच्या घरात नसेल तर थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याचं पीठ जे आहे तर ते तुम्हाला तयार करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या तांदळाच्या पिठाने तुमच्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला त्रिशूळ काढायचं आहे. तांदळाच्याच पिठाने तुम्हाला त्रिशूळ काढायचं आहे आणि यानंतर डाव्या साईडला तुम्हाला ओम काढायचा आहे आणि उजव्या साईडला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक आणि हे ओम सुद्धा तुम्हाला तांदळाच्याच पिठाने काढायचं आहे. आता तांदळाच्या पिठाने का काढायचं आहे तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तांदूळाला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. तांदूळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून असं म्हटलं जातं की या महाशिवरात्रीला जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती तांदळाच्या पिठाने ही शुभचिन्ह काढली तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. आपल्या घरात कोणतेही संकट, अडचणी, विघ्न जे आहे तर ते येत नाही. आता असे शुभचिन्ह काढल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि नंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तीन पानाचं बेलपत्र जे आहे तर ते टाकायचं आहे. आणि असा हा कलश जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. जिथे तुम्ही दिवा लावला आहे तर तिथे तुम्हाला हा जो कलश आहे तर हा ठेवून द्यायचा आहे. यानंतर उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तेव्हा आपल्या घरात सर्व गोष्टी शुभ घडत असतात. म्हणून तिथे एक तुम्ही कुंकवाने स्वस्तिक जे आहे तर ते नक्की काढा. त्या स्वस्तिकची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला महादेवाचं ध्यान करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हा उपाय करून झाल्यानंतर ना संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जो दिवा तुम्ही तिथे लावला होता पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि हा दिवा संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर जे पाणी आपण ठेवलं होतं तर ते तुम्हाला प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्त होण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर एक जो तास असतो तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे बेलवृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरी बेलवृक्ष नसेल, तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर मग हे पाणी तुम्ही शमीच्या झाडाला अर्पण करू शकता. शमीचंही झाड नसेल तर मग हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा एक उपाय जो आहे तर तो उद्या महाशिवरात्रीला करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील नक्कीच सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. आता मी असं म्हणणार नाही की हा उपाय तुम्ही केला आणि तुमच्या घरात लाखो कोटीने पैसे आले. तुम्ही कष्ट करत नाही, फक्त उपायच करत आहे आणि तुमच्या घरात लगेच पैसा येईल असं अजिबात होत नाही. बघा, आपण जे काही कष्ट करतो, जी काही मेहनत करतो, तर त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी. आपण जे काही कष्ट करत आहे ते कधीही वाया जाऊ नये म्हणून हे काही उपाय किंवा ह्या ज्या काही सेवा असतात ना त्या आपल्याला करायच्या असतात. या काही सेवा आपण जर महत्त्वाच्या तिथीवरती केल्या ना तर आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर ते निघून जातात. घरामध्ये एक सकारात्मक वातावरण जे आहे तर ते निर्माण होत असते आणि म्हणून हे जे उपाय आहे तर हे करायचे असतात. आता त्याचबरोबर तुम्हाला या महाशिवरात्रीला एका नारळाचा सुद्धा उपाय करायचा आहे. एक पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला सात वेळा कलाव्याचा धागा जो आहे तर तो बांधून घ्यायचा आहे. म्हणजे सात वेढे देऊन तुम्हाला कलावा त्या नारळावरती बांधायचा आहे आणि हा कलावा तुम्हाला बांधत असताना महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. आणि यानंतर हा नारळ आपल्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो ना त्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. दहा मिनिटे तुम्ही हा नारळ जो आहे तर तो उंबरठ्यावरती ठेवू शकता. यानंतर काय करायचं, घराच्या बाहेर जायचं, तो नारळ उंबरठ्यावरून उचलायचा आणि तसाच ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तर त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला तो नारळ जो आहे तर तो ववाळून घ्यायचा आहे आणि तसाच तो घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचा आहे आणि तिथे हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. हा नारळ उंबरठ्यावरून पुन्हा घरामध्ये आणायचा नाही. उंबरठ्यावरती ठेवला की तसाच ववाळून तो तुम्हाला घरातून बाहेर महादेवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचा आहे. हा एक उपाय तुम्हाला करायचाच आहे. हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय जो आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्या करू शकता. आता हा नारळाचा उपाय जो आहे ना हा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी काही प्रभावी सेवासुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत, ज्यामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्हाला करायचाच आहे. भलेही तुम्ही देवघरासमोर बसून हा जप करू शकत नाही, परंतु जेव्हा तुम्ही तुमची काही कामं करत आहे तेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी शिवतांडव स्तोत्राचं सुद्धा पठण करावं. तसेच महामृत्युंजय मंत्राचे पठण करणे सुद्धा खूप फलदायी मानले जाते. आता ह्या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये रात्रभर कधीही करू शकता. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी घरातील पैशांच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, आर्थिक सुख प्राप्त करण्यासाठी महाशिवरात्रीच्या रात्री उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून रुद्राक्षाच्या माळेने ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे घरात आर्थिक सुख जे आहे तर ते प्राप्त होते. तसेच या दिवशी इच्छापूर्तीसाठी तुम्हाला शिवलिंगावरती एकशे आठ तांदूळ अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहेत. जर तुम्ही हा उपाय जर केला ना, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. हा उपायसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त उपाय करण्यासाठी जे तांदूळ तुम्ही वापरणार आहे तर ते अखंड असायला हवे. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर हे काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला उद्या महाशिवरात्रीला करायच्या आहेत. जितक्या सेवा जमेल तितक्या करा, सगळ्याच केल्या पाहिजे असं नाही, वेळ भेटेल तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.